नमस्कार, मी स्मिता.
आणि मी सुजाता, एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण करतोय टेंडर कोकोनट हे आईस्क्रीम करतोय. तर त्यासाठी आता आपण आधी काय करूया की दूध आणि मिल्क पावडर हे सगळं एक एकत्र करून घेऊया. गॅस सुरू केलेला नाहीये. या या पॅनमध्येच एक कप आपण दूध घेतलेलं आहे
पॅन आपण हा जाड बुडाचा स्टीलचा घेतलेला आहे आणि तो ओला करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण दूध ओतलेलं आहे, म्हणजे कमी लागलं जातं, नाहीतर खाली गॅस चालू केला की ते खाली लागलं जातं, म्हणून भांडं नेहमी ओलं करून घ्यायचं.
आणि त्याच्यामध्ये आपण पाव कप मिल्क पावडर घालतोय. मिल्क पावडर घातल्यानंतर सगळं मिश्रण जे आहे ते अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि मग नंतर आपण शिजवणार आहे.
साधारण दोन मिनिटांमध्ये हे सगळं मस्त एकजीव होतंय. आपण गॅस बंद आहे आपला,
हे जे काही मिक्सिंग आहे ते तुम्ही मिक्सरमध्ये पण करून घेऊ शकता,
एकजीव पाहिजे असेल तर, हां पट हां पटकन हवं असेल तर, पण साधारण हे सुद्धा दोन मिनिटांमध्येच होतं.
एकजीव जर हवा असेल तर. आणि आज आपण जे काही टेंडर कोकोनट हे आईस्क्रीम बनवतोय तर त्याच्यामध्ये आपण कुठलाही इसेन्स आणि कलर हे घालणार नाही आहे, म्हणजे पूर्णतः आपण शंभर टक्के हे नॅचरल आईस्क्रीम करणार आहे.
हो, नॅचरल करतोय. हो, छान एकजीव झालेले आहे दूध आणि मिल्क पावडर. तर ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये एक टेबलस्पून साखर घालतोय
एक टेबलस्पून साखर.
आणि साखर इथं सुद्धा आपण नाही घातली तरीही चालू शकतं, कारण क्रीमचा आणि मिल्क पावडरचा गोडवा सुद्धा परफेक्ट येतो, म्हणजे शुगर फ्री असं सुद्धा आपण हे आईस्क्रीम करू शकतो.
मस्त एकजीव झाले आता.
हो, सगळं एकजीव झालेलं आहे. आता मी गॅस सुरू करते आणि हे सतत हलवत दोन मिनिटं आपण हे शिजवून घेऊया,
आणि हलवायचं कारण म्हणजे मिल्क पावडर असल्यामुळे ती लाग लागू शकते खाली, तर त्यामुळे मात्र सतत हलवायचं.
खाली लागण्याचे. हो हो, आणि गॅस सुद्धा मीडियमवरती ठेवा.
छान एकजीव झाले नाही मिल्क पावडर आणि दूध एकदम मस्त.
हो, एकजीव झालं तर छान झालं. त्याला उकळी आलेली आहे एक छान असं. तर ह्या स्टेजला मी गॅस बंद करते.
आणि मिश्रण आपण छान थंड होऊन देऊया ना, एक दहा मिनिटात मला वाटतं हे मिश्रण छान थंड होईल.
हां, थंड होऊन देऊया. हां,
तर आता आपण टेंडर कोकोनट आईस्क्रीम करतोय, तर त्याच्यासाठी आपल्याला काय लागतं, अर्थातच मलाई लागते शहाळ्यामधली. तर एका एक जे शहाळं असतं त्याच्यामध्ये पाणी असतं नुसतं, आणि दुसरं जे प्रकार असतो शहाळ्याचा त्याच्यामध्ये मलाई पण असते आणि पाणी पण असतं, आणि आपल्याला हे दोन्ही लागणार आहे. म्हणून आपण काय केलं आहे की इथे मलाई घेतलेली आहे काढून आणली.
मलाई, हां, आणि हे आपण त्यांच्याकडून सगळं काढून आणलेलं आहे. तर असे त्याचे पीसेस केलेले आहेत छोटे छोटे. आणि हे पाणी आहे. तर आता हे मी मिक्सरच्या भांड्यात घेते आणि आणि ते आपण थोडंसं विपिंग करूया, म्हणजे त्याच्यामध्ये व्यवस्थित ते मिक्स होईल सगळं.
हे खरं नारळातलं खूप पाणी म्हणजे पाणी पण भरपूर होतं या नारळामध्ये खरं तर, तर त्यामुळे आपण त्यातलं थोडंसंच पाणी वापरूया, कारण जर खूप जर पाणी आपण वापरलं तर त्या आईस्क्रीममध्ये थोडेसे जास्त क्रिस्टल्स लागतील, तर त्यामुळे आपण वापरताना त्यातलं थोडंसं पाव कप हां
हो, नारळामध्ये. हो, थोडं पाव कप घालते मी त्याच्यामध्ये. हे आता आपण थोडंसं विपिंग करूया, म्हणजे खूप पेस्ट पण त्याची करायची नाही आहे, पण थोडंसं त्याचं ते लागलं ना, कण लागले की छान लागतात मग.
विपिंग विपिंग करून घेऊया. कण लागले पाहिजेत आपल्याला,
आता आपलं दूध थंड झालेलं आहे, पूर्ण अगदी थंड झालेलं आहे. हे करून ठेवलेलं मगाशी आपण. तर हे एका अशा उंच भांड्यामध्ये आपण ते घेतोय, कारण क्रीम वगैरे घातल्यानंतर त्याला आपल्याला फेटायचं आहे. तर थोडंसं भांडं हे असं हां हां उंच हवं.
उडणार नाही म्हणजे. आणि एखादं मिनिट हे फिरवून घेऊया, कारण मिल्क पावडर थोडीशी खाली बसण्याची शक्यता असते जेव्हा मिश्रण हे गार होत असतं तेव्हा, त्यामुळे एखादं मिनिट आपण ह्याला फिरवून घेऊया.
आपण थोडंसं मिक्स करून घेतलं. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये व्हिपिंग क्रीम घालतोय, जे बाजारामध्ये तुम्हाला भरपूर ब्रँडचे अवेलेबल आहेत.
अर्धा कप आपण घालतोय व्हिप क्रीम. आणि आपण आता हे व्हिप क्रीम घातल्यानंतर फक्त दोनच मिनिटं त्याला फेटायचं आहे, खूप फेटायचं नाही आहे त्याला, कारण आणि व्हिप क्रीम आपण घालायचं कारण म्हणजे काय, तर व्हिप क्रीममुळे आईस्क्रीम जे आहे ते फ्लफी होतं आणि सॉफ्ट होतं, म्हणून आपण इथे व्हिप क्रीमचा वापर करतोय.
परत आपण हे दोन मिनटं फेटून घेऊया.
दोन मिनिटं आपण मस्त फेटून घेतलंय.
हो, झालेले आहे. क्रीम घालून आपण अगदी असं छान फ्लफी झालेलं आहे हे. आता हे आपण मलई त्याच्यामध्ये घालून घेऊया.
आणि आज आपण जे करतोय ते पूर्णतः नॅचरल करतोय, त्याच्यामध्ये आपण इसेन्स कुठलाही घालत नाहीये. आपण हे जे काही मलई, नारळाची मलई काढलेली आहे आणि त्याचं जे पाणी वापरलंय तर त्याचाच जो काही कोकोनटचा जो काही स्मेल आहे तो त्या आईस्क्रीमला येणार आहे, तर त्यासाठी आपण इथे इसेन्स घालत नाही आणि कलरचा तर प्रश्नच नाही, हे पांढरंच असतं, तर त्यामुळे आपण ही पूर्ण घालूया आणि थोडीशी गार्निशिंगला ठेवूया नाही का वरती,
हो हो वरती. तर हे सगळं आपण थोडंसं अगदी छोटे छोटे असे पीसेस आहेत त्याच्यामध्ये, अगदी आपण हे पेस्ट केलेली नाहीये, तर हे सगळं घालते. आणि ही थोडीशी आपल्याला हवी आहे ना.
थोडीशी गार्निशिंगसाठी ठेवून देऊया वरती.
आणि आता साधारण एखादा मिनिट परत मिक्स करायचं हे सगळं. आता मलाई घालून आपण परत एक मिनिट फेटलेलं आहे त्याला
तर आता आपण टीनमध्ये घालूया हे मिश्रण,
आणि फ्रीजरला सेट करायला ठेवायचं आहे.
सेट करायला ठेवूया.
छान पीसेस असे तुम्हाला दिसत असतील ह्याच्यामध्ये पडत आहेत. आता हे आपण थोडीशी मलई ठेवलेली होती ती वरती अशी टाकूया.
आणि पुन्हा थोडंसं हे करूया, म्हणजे ती अशी वरवर छान लागेल आपल्याला.
तयार झालेला आहे सेट करायला ठेवायसाठी.
आणि आईस्क्रीम सेट व्हायला साधारणतः सात ते आठ तास लागतात. आणि जेव्हा आपण आईस्क्रीम तयार करतो त्याच्या आधी दोन तास फ्रीझर जो आहे तो मॅक्झिममला ठेवायचा. आणि जेव्हा प्री आपलं आईस्क्रीम सेट होतं आणि जेव्हा आपण सर्व करणारे आईस्क्रीम त्याच्या आधी एक अर्धा तास त्याचं टेम्परेचर जे आहे ते थोडंसं नॉर्मल करून ठेवायचं, म्हणजे की आईस्क्रीम काढायला सोपं जातं. तर आज आपण मस्त असं शंभर टक्के आपलं नॅचरल, आपण कुठलाही इसेन्स वापरला नाही आहे, कुठलाही कलर वापरलेला नाही आहे आणि असं मस्त टेंडर कोकोनटचं आईस्क्रीम तयार केलं आहे आणि ते सेट करायला ठेवलं आहे आणि सेट झाल्यानंतर आपण सर्व करूया.
नॅचरल.
तर आजची आमची टेंडर कोकोनट ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.